अग्निसंत श्री माधवबाबा यांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहकरिता श्री क्षेत्र मोळवण येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे शिवशक्ती ग्रामविकास प्रतिष्ठानतर्फे सहर्ष हार्दिक स्वागत. आपण सर्वांना कळवण्यात आनंद होत आहे की अग्निसंत श्री माधवबाबा यांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीच्या निमित्त अखंड हरिनाम सप्ताहकरिता येणाऱ्या भाविक भक्तांसाठी शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किनगाव ते मोळवण व मोळवण ते किनगाव शिवशक्ती ग्रामविकास प्रतिष्ठान, कोळवाडी तर्फे मोफत प्रवास सेवा आयोजित केली आहे. तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्त वारकरी यांनी या मोफत प्रवास सेवेचा अवश्य लाभ घेण्याची विनंती श्री वसंत भागीरथीबाई दिगंबरराव श्री दहिफळे अध्यक्ष, शिवशक्ती ग्रामविकास प्रतिष्ठान, कोळवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांनी केले आहे. जय जय रामकृष्ण हरी. श्री संत माधव बाबा की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. धन्यवाद. अधिक माहितीसाठी संपर्क श्री वसंत भागीरथीबाई दिगंबरराव श्री दहिफळे अध्यक्ष, शिवशक्ती ग्रामविकास प्रतिष्ठान, कोळवाडी, नऊ सात सहा तीन सहा सहा शून्य सात तीन आठ. श्री मुक्तीराम हनुमंता दहिफळे सात शून्य तीन आठ शून्य एक आठ एक पाच सात. श्री लक्ष्मण संपंत.